सर, आज जी स्वाक्षरी मोहीम चालू आहे, अ, त्या संदर्भात काय माहिती आहे?
ही स्वाक्षरी मोहीम जी आहे, जो आपल्या पाठीमागे हे वडाचं झाड दिसतंय, साधारण शंभर वर्ष जुनं झाड आहे. तर नगर परिषद कुळगाव बदलापूर नगर परिषद या झाडाला तोडू इच्छिते आणि कारण असं आहे की सिग्नल यंत्रणा इथे राबवायची आहे. काही अंशी आणखीन ट्रॅफिकचं कारण सुद्धा दिलं जातं, परंतु आम्ही बदलापूरकर या नात्याने हे वड तोडण्यासाठी विरोध दर्शवत आहोत, कारण हे झाड शंभर वर्ष जुनं आहे. शिवाय या झाडापासून काही नुकसान नाही आहे, म्हणजे याच्या सगळ्या बाजूनी रस्ता हा आरामात काढता येऊ शकतो आणि याला जर ओटा बांधला तर याच्यावर सिग्नल यंत्रणा सुद्धा त्या ओट्यावर उभारता येऊ शकते. त्यामुळे सदर झाड तोडण्याची गरज नाही आहे. त्यामुळे आम्ही नगर परिषदेला ह्या स्वाक्षरी मोहिमेअंतर्गत आपला जो विरोध आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय की नागरिकांची इच्छा नाही आहे, कारण हा शंभर सव्वाशे वर्ष जुना वडाचं झाड या बदलापूरचा आद्य पुरुष किंवा आपला एखाद्या घरातला पूर्वज म्हणून हा इथे उभा आहे. जर हे झाड इथून तोडलं तर हा सदर चौक भनंग होईल. तर अशा पर्यावरणाला जो साथ देणारा एवढा जुना वटवृक्ष आहे तर तो तोडणं गरजेचं नाही आहे. नगर परिषदेने ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे आणि याच्या तोडण्याची जी काही त्यांनी मोहीम आखलेली आहे ती मोहीम रद्द करणं गरजेचं आहे. आणि आज दहा तारीख आहे, म्हणजे आज दहा तारीख ऑगस्ट महिना दोन हजार पंचवीसला आम्ही इथे स्वाक्षरी मोहीम ठेवलेली आहे. याला प्रचंड प्रतिसाद आहे. नागरिक स्वइच्छेने येऊन सदर झाड वाचवण्यासाठी स्वाक्षऱ्या करत आहेत. मी आभार मानतो त्या लोकांचा जे आतापर्यंत सह्या करून गेलेत आणि खूप भरभरून प्रतिसाद मिळत आहेत, लोक येत आहेत. मी अजून तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, लोकांना विनंती करतो की त्यांनी बहुसंख्येने इथे यावं, आपली एक सही करावी आणि सदर झाड तोडू नये यासाठी आपला विरोध दर्शवावा. धन्यवाद.
तर आज जी मोहीम चालू आहे, कसा प्रसिद्ध प्रसिद्ध आहे आणि काय माहिती?
नमस्कार. खूप चांगला प्रतिकार आहे. तुमच्यासारख्या माध्यमांनी जे काही सात तारखेपासून प्रसिद्धी केली की इथे स्वाक्षरी मोहीम आहे म्हणून, तर बदलापूरकर आत्तापर्यंत तरी सकाळपासून आम्हाला फुरसत नाही, मी घामाघूम झालेलो आहे. आणि इथे स्वाक्षरी मोहीम आहे, सोबतच अशा प्रकारचा एक जो फॉर्म आहे, हा फॉर्म पाच पानी आहे, हा भरून दिला जाईल. मागे सविस्तर त्यांचं नाव, सही, मोबाईल नंबर आणि mail I D. Mail I D ह्यासाठी की आम्ही ह्या ज्या प्रत रवाना सी सी जी करणार आहोत त्या मुख्यमंत्री साहेबांना, पर्यावरण मंत्री साहेबांना, कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना, आणि ही मेन प्रत जी आहे लोकांनी सही केलेली, या सगळ्या प्रती आपल्या मुख्याधिकारी साहेबांना कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना जाणार आहे. तर अशा प्रकारे ज्या हरकती यायला हव्या होत्या पण त्या नाही आल्या, आणि एक योगायोग म्हणा की सात तारखेची मीटिंग रद्द केली साहेबांनी, आणि मग हे जे झालं, एवढा प्रचंड प्रतिसाद आहे बदलापूरकरांचा. आणि आता तर फक्त साडेबारा वाजता आहेत, पूर्ण पाच वाजेपर्यंत जेवढ्या काही बदलापूरकरांना ही मेसेज जाईल, कारण मुख्यत्वे हे झाड जगवायचं आहे, हे झाड आणि त्याशिवाय बाकीचे जे इतर झाडं आहेत बदलापूरचे जे त्यांच्या लिस्टमध्ये आहेत ते जर वाचवता येऊ शकतील, कारण विकास कामाच्या मध्ये नाही आलं तर वाचवणं गरजेचं आहे. नाहीतर आपण हे एवढं भलं मोठं झाड तोडणार आणि मग छोटी छोटी रोपे लावणार, मग त्यांना कुठपर्यंत आपण मोठे करणार. तर शक्यतो इथे जागा आहे जिथे कधी काय म्हणजे समतोल राखावा पर्यावरणाचा, विकासाचा, आणि लोकांना सुविधा पण होईल. हे झाड मला श्वास देतं तसं सर्वांनाही देतं. नमस्कार. या तुम्ही इकडे.
काय माहिती देणार?
प्रथमतः आपल्या चॅनलचं मी हार्दिक अभिनंदन करतो. खरोखर पर सात तारखेला सुद्धा आपल्या चॅनलने जी बातमी लावलेली आहे, जो निसर्गाला जो वाचवण्याचा जो उपक्रम आहे संघटनेच्या माध्यमातून, आपल्याकडे ओबीसी पॅन्थर संघटनेच्याकडे स्थानिक नागरिकांच्या बदलापूरकरांच्या तक्रार आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. कारण प्रत्येक व्यक्तीला एक झाड जवळजवळ पाच करोडचं ऑक्सिजन देतं आणि या मोहीममध्ये जर प्रत्येक नागरिकांनी असा जर सहभाग घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना अगदी श्वासोच्छ्वास करण्यासाठी ऑक्सिजनचे बाटले घेऊन फिरावं लागेल. यासाठी सर्व नागरिकांना बदलापूरकरांना विनंती आवाहन करतो का या मोहीममध्ये मोठ्या प्रमाणात अजून मोठ्या प्रमाणात साथ द्यावी, हीच या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे आणि विनंती आहे. खरोखरच सकाळपासून आम्ही दहा वाजेपासून या ठिकाणी आहोत. चांगला अति अतिउत्तम प्रतिसाद मिळत आहे नागरिकांचा आणि यापुढे भविष्यामध्ये निसर्गावरचं नियंत्रण ठेवूनच प्रशासनाने काम करावं हीच या माध्यमातून आपल्याला विनंती आणि आपण याचा सरकारला जाब विचारावा हीच विनंती. धन्यवाद. जय संविधान.
शक्यतो सर शक्यतो सही इथे करायला सांगा.
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचा आम्ही आभार मानतो की आपण ज्या दिवशी आमची मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेबांकडे हेअरिंग होते त्या दिवशी सुद्धा आम्ही या वडाच्या झाडाचं पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि त्या दिवशी सुद्धा आपल्याला बोलवण्यात <clears throat> बोलवण्यात आलेलं होतं. आपण ताबडतोब त्या ठिकाणी आलात व आमचं जे आव्हान होतं, जे निवेदन होतं ते इथल्या स्थानिक रहिवाशांना, इथल्या बदलापूरकरांना आपल्या माध्यमातून पोहोचवण्याचा आपण जो प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न केला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. काय होतंय या ठिकाणी बदलापूर या दत्त चौकामधील हे जे वडाचं झाड आहे, हे वडाचं झाड म्हणजे हे शेकडो वर्षापूर्वीचं वडाचं झाड आहे, शेकडो वर्ष जुना हे साक्षीदार आहे. या ठिकाणी आपल्या बदलापूरकरांनी अनेक पिढ्यांनी इथले सावली घेतलेली आहे आणि हा आपला गावाचा इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे. या माध्यमातून आम्ही दहा तारखेला म्हणजे आज रविवारी या ठिकाणी स्वाक्षरी मोहिमेचा कार्यक्रम उपक्रम राबवण्याचं ठरवलं होतं की जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये विरोध नोंदवला पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही सकाळपासून अकरा वाजेपासून या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रचंड संख्येने आज रविवार असल्यामुळे नागरिकांना वेळ आहे व जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपला हा निरोप पोहोचलेला असल्या कारणाने या ठिकाणी बरेच तुम्ही पाहत असाल या ठिकाणी प्रचंड गर्दी तयार झालेली आहे आणि हा नागरिक या वृक्षतोड थांबण्यासाठी प्रशासनाला मोठ्या संख्येने विरोध करत आहे. आम्ही इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशनच्या माध्यमातून भारतभर सातशे कोटी वृक्ष लागवड करण्याचा आमचा निर्धार आहे.
आम्ही दरवर्षी जागतिक पर्यावरण दिवसा जो दिवस असतो त्यावेळेला आम्ही कमीत कमी हजार झाडं लावण्याचं आम्ही नियोजन करतो. दरवर्षी आम्ही पाच जूनला ती झाडं लावत असतो आणि प्रत्येक व्यक्तीने पाच झाड तरी लावलं पाहिजे. हे सुद्धा आमचं या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी या निमित्ताने आमचं माझं निवेदन आहे सर्व नागरिकांना. त्यामुळे अजूनही आज आम्ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. तरी सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहतील व जास्तीत जास्त संख्येने विरोध नोंदवतील अशी आशा आहे. तसेच या ठिकाणी बदलापूर शहर अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी जी आहे, जिचं महाराष्ट्रामध्ये खूप नाव आहे आणि जनताच मालक हे त्यांचं स्लोगन आहे, त्यांचे बदलापूरचे तालुका अध्यक्ष, अंबरनाथ तालुका अध्यक्ष या ठिकाणी त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांसह उपस्थित झालेले आहे. त्यांचं सुद्धा त्या मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या कार्यक्रमाच्या दिवशी व्यक्त करावं.
पत्रकार ओ डेक्कन, दोन मिनिटं जरा हे करून.
सर, तुम्ही आज इथे सामील झाले, अ, काय प्रकारे प्रकारे माहिती द्या.
मी इथे सामान्य व्हायचं एकच कारण आहे की हे झाड जे आहे बदलापुरात ऑक्सिजन देवायचं काम करतं, ऑक्सिजन दे ऑक्सिजन द्यायचं काम करतं. या झाडाची अशा पद्धतीने छाटणी होणं आणि ते पण सिग्नल यंत्रणेसाठी हे अत्यंत दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. बदलापूर वासियांना माझी विनंती आहे की या झाडाचं रक्षण करणं आपले परम परम आणि प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी आहे. हे झाड वाचलं पाहिजे, ऑक्सिजन हा निसर्गाला मिळाला पाहिजे. या जन निसर्गरम्य बदलापूरला या समतोल राखण्यासाठी या झाडांची अत्यंत गरज आहे. कोरोना काळात आपण बघितलं असताना की ऑक्सिजनसाठी एका बाटल्यासाठी आपण वाहन वाहन फिरत होतो, पैसे देऊन विकत घेत होतो ऑक्सिजन. आता आपल्याला गरज सरल्यामुळे या झाडाची आज आपल्याला किंमत राहिली नाही. तरी माझी बदलापूरकरांना विनंती आहे आणि खास करून आपले जे प्रशासक आहे कुळगाव नगर कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मारुती गायकवाड साहेब यांना मी खास करून कळकळीची विनंती करतोय की हे झाड सर तुमच्या सिग्नल यंत्रणेसाठी तोडू नका. सिग्नल यंत्रणा पाहिजे तर आपण पुढे फिट करा, पण अशा पद्धतीने कुठल्याही झाडाची कत्तल करू नका. शेवटी हा सजीव याच्यामध्ये गिनतीमध्ये झाड हे आहे. या झाडाला तुम्ही तोडलं तर उद्या याचा तडतडाट तुम्हाला लागेल, या नगर या बदलापूरला लागेल. ही मी खास करून विनंती करतो. निर्भय महाराष्ट्र पक्ष हा खास करून जनतेसाठी काम करतो, कारण जनता इथे मालक आहे आणि आपण सगळे जनतेचे सेवक आहोत. या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. हे झाड तोडू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. हा ऑक्सिजन आमच्याकडून हिरावून घेऊ नका. ही खास करून तुम्हाला मारुती गायकवाडला माझी कळकळीची विनंती आहे. उद्याच्या बैठकीमध्ये आपण या झाडावर जे काय ऑर्डर्स काढले असतील ते तडताच मागे घ्यावे हे विनंती. नाहीतर निर्भय महाराष्ट्र पार्टी आपल्या दालनामध्ये येऊन आपल्याला काय द्यायचं ते देईल, येईल निवेदन देईल, एवढी मागणी करतो. आणि आमच्याकडे आमचे पत्रकार बंधू डेक्कन साहेब, आपण आपले दोन शब्द मांडावे ही विनंती करतो.
नमस्कार. नमस्कार, मी राजू डेक्कन, क्राईम बातमी ठाणे न्यूज पेपरचा संपादक. अं, आजचा विषय असा आहे की झाड तोडण्याबद्दल जे निविदा काढण्यात आली आहे. माझं माझं असं माझं नाही, नाही. माझं असं म्हणणं आहे की अं, देशाचे पंतप्रधान एक पेड माँ के नाम हा जो नारा आहे तो चांगला आहे, परंतु शासनाचे जे अधिकारी आहे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, त्यांनी मला असं वाटते तो आदेश न पाळता या झाडावरती कुऱ्हाड चालवली आहे, या जनतेवरती कुऱ्हाड चालवली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचे आई वडील बघत असेल तर कदाचित असं वाटत असेल की या पोरांना आपण जे शिक्षण दिलंय हे फार चुकीच्या पद्धतीने दिलंय, कारण हा तोडण्याचा अधिकार त्यांना पण नाही, जनतेला पण नाही. हे उगवलेलं झाड आहे, निघालेलं झाड आहे, जनतेसाठी निघालेलं झाड आहे आणि त्यांनी त्या कु- झाडावरती कुऱ्हाड चालवण्याचं काम चांगलं केलंय. फक्त एका सिग्नलसाठी हे झाड तोडण्यात येत आहे. मला असं अं, मुख्याधिकारी साहेबांना विचारायचं आहे की तुम्ही जे सिग्नल लावले ते शंभर टक्के सक्सेस आहे का, त्याचा अभ्यास करा, त्याच्यानंतर ह्या झाडावरती कुऱ्हाड चालवा. पहिली गोष्ट तर तुम्ही जे प्रोग्राम केलाय बदलापुरात सगळे फेल झाले, तुम्ही तुम्ही शिक्षित नाहीच आहे. मला तर तुमच्या डिग्रीवर डाऊट आहे, कारण ही जी डिग्री तुम्ही कमावलेली आहे ना, ही झाड तोडासाठी नाही आहे, चांगले कामं करासाठी डिग्री पास केलेली आहे. आणि माझा तुमच्यावर आक्षेप आहे की साहेब अजून एक महिना घ्या, विचार करा, त्याच्यावरती अभ्यास करा, आपण जे काम करतो ते खरंच चांगल्या पद्धतीने करतो का हे विचार करा. आणि जनतेच्या माध्यमातून सह्याची मोहीम जे झालेली आहे कमीत कमी त्याला साक्ष ठेवून हा निर्णय बदलावावा. आमच्या जनतेला ऑक्सिजन मिळणारे झाडं तोडू नका, रस्त्यावरती येणारे झाडं, अहो लोक रस्त्यात आलेलं झाड तोडत नाही, त्याला सुशोभीकरण करतात आणि बाजूनी टर्न करून रस्त्या करतात. सिग्नल वेगळ्या रोडला लावा तुम्ही, इथे लावण्याची काही गरजच नाही. दुसरे एवढा चौक आहे, अहो शंभर फुटात सिग्नल लावले, इकडची गाडी येत नाही, दुसरी गाडी टच होते. तुम्हाला बिलकुल अक्कल नाही साहेब, माझं असं प्रामाणिक मत आहे. तुमचा अभ्यास तुम्ही फेल झालेले आहे मुख्याधिकारी, म्हणून आमच्या बदलापूर नगरपालिकेवर तुम्हाला पाठवलेला आहे. माझा असा आक्षेप आहे. धन्यवाद. हा.
Mike mike mike.
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
नमस्कार, मी अंबरनाथ तालुका वाहतूक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि सध्या वाहतुकीबद्दल पण अडचणी आहेत, पण जे सिग्नल लावा लावण्यासाठी झाड तोडतायत त्यामध्ये आमचा आक्षेप आहे की झाड तोडू नये. सिग्नलची आता जी प्रक्रिया चालू आहे ती पण प्रॉपर नाही आहे सध्या, ते काही काम होत नाही, पण या झाडावरती काय आक्षेप येत आहे एवढीच माझं निवेदन आहे गा- गायकवाड साहेबांना की झाड तोडू नका आणि जसं अं, वाहतूकसाठी झाडे पण आव- अं, महत्वाचे आहेत आणि गरजेचं आहेत, ते श्वास रोखू नका एवढी विनंती करतो. धन्यवाद.